सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद सातारा एकात्मिक कुक्कुट विकास कार्यक्रम अंतर्गत 50% अनुदानावर तलंगा कोंबडी 25 माद्या 3 नर गट वाटप योजनेअंतर्गत महिलांना गट वाटप पंचायत समिती खटाव वडूज येथे करण्यात आले. एकूण 112 महिला लाभार्थ्यांना गट वाटप करण्यात आले. जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त सातारा डॉक्टर दिनकर बोर्डे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषद सातारा डॉक्टर विनोद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पशुधन विकास अधिकारी विस्तार पंचायत समिती वडूज डॉक्टर DP Lokhande यांच्या प्रमुख उपस्थितीत पशुधन पर्यवेक्षक doctor Prakash Borate, doctor Swati Rajmane, doctor Rahul Gamre, doctor Dhanashree Ghadge, panchayat समिती खटाव तसेच परिचर किरण भिसे, दत्ता राऊत, रमाकांत माळी, विलास खाडे यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पंचायत समिती उमेद अभियानाचे तालुका अभियान व्यवस्थापक ऋषिकेश जाधव, तालुका व्यवस्थापक योगिता इंगळे, प्रभाग समन्वयक अमोल गोरे, तृप्ती दळवी, विनोद पाटील, ज्योती गायकवाड, अण्णा जाधव यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा कोंबडी वाटप कार्यक्रम पार पडला.
मी सुनीता आनंद जाधव, भोसरेगावचे CRP. मागच्या वर्षी आम्ही महिलांचे एक 18 फॉर्म भरलेले, म्हणजे कुक्कुटपालन योजनेचे. तर 18मध्ये आम्हाला मागच्या वर्षी 6 जणींना भेटले आमच्या गावामध्ये आणि आता राहिलेल्या 12 जणींना आता ह्या वर्षी आम्हाला भेटले फॉर्म. तर उमेद अभियान आणि पशुसंवर्धन विभागाचे आम्ही आमच्या वडूज पंचायत समितीमार्फत आभार मानतो.
मी वैशाली शालिवाहन गायकवाड, गोसाईचीवाडी, मी ग्रामसंघ अध्यक्ष आहे. आम्हाला मागच्या वर्षी तलंगा वाटप इथं आमच्या इथं वडूजमध्ये झालेलं होतं उमेद अभियानातर्फे आणि पशुसंवर्धन खात्यातर्फे. तर त्यावेळेला पण आम्हाला चांगल्या चांगल्या म्हणजे चांगल्या प्रतीचे पक्षी मिळाले आणि ह्या वेळेला राहिलेल्या महिलांना आत्ता पण पक्षी वाटप झालेलं आहे. त्यामुळं काय झालं आहे, छोटासा का उद्योग असेना पण महिलांना त्या त्या पक्ष्यांमधून, अंड्यांमधून किंवा जरी विक्री केली मोठे मोठे पक्षी होऊन किंवा वाढवून पक्षी, तर त्याच्यामुळं आम्हाला महिलांना थोडाफार आर्थिक हातभार लागणार आहे. त्यासाठी आम्ही सर्व म्हणजे लोखंडे सर, ऋषिकेश जाधव सर आणि सगळे आमची उमेद अभियानाची टीम आणि CRP सगळ्यांचे आम्ही आभार मानतो महिला.
नमस्ते, मी डॉक्टर लोखंडे, पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती खटाव, जिल्हा परिषद सातारा, पंचायत समिती खटाव, पशुसंवर्धन विभाग आणि उमेद यांच्या सहकार्यातून आपण ही जिल्हा परिषद सेचची कुक्कुटपालन योजना राबवत आहोत. ही जी योजना आहे ती एकूण 9,000 रुपयाची योजना आहे 50% अनुदानावर.
आणि या योजनेअंतर्गत आपण महिलांना 25 कोंबड्या आणि 3 कोंबडे असे 25 अधिक 3चा एक गट पुरवठा करतो. गेल्या वर्षी आपण 297 गट तालुक्यात पुरवठा केलेले होते आणि त्या 297 गटाची अतिशय चांगल्या प्रतीची जोपासना झालेली होती. यावर्षी आपण 112 गट मंजूर झालेले आहेत आणि 112 गटाचा आज वाटप घेतलेला आहे. 25 तलंगा आणि 3 कोंबडे अशी ही योजना आपण त्यांना देतोय. त्याचबरोबर त्यांना त्याच्याचबरोबर खाद्य पण त्यांना सप्लाय केलेलं आहे या ठिकाणी. आणि 50% अनुदानाची योजनाच्या या महिलांनी अतिशय उत्कृष्टरित्या लाभ घेतलेला आहे आणि उमेदनं आम्हाला खूप सहकार्य केलं आणि असंच यापुढं ही योजना चालू राहील आणि जास्तीत जास्त महिलांनी या पुढच्या वर्षीसुद्धा याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.